नमस्कार मित्रांनो, मी अमृता घेऊन आली आहे धडा चौथा, करांचा इतिहास आणि कॉर्पोरेशन्सचं सामर्थ्य. माझे श्रीमंत डॅड खूप हुशारीने खेळ खेळले कॉर्पोरेशन्सच्या माध्यमातून, जे श्रीमंतांचं सर्वात मोठं गुपित आहे. मला शाळेमध्ये रॉबिनहूड आणि त्यांचे आनंदी दोस्त यांच्या गोष्टी सांगितल्या होत्या. आमच्या शिक्षकांना ती एक विस्मयकारक आणि अद्भुतरम्य नायकाची केविन कोस्नरसारखी कथा वाटायची. तो श्रीमंतांना लुटून ते पैसे गरिबांमध्ये वाटत असे. माझ्या श्रीमंत डॅडना मात्र तो हिरो वाटायचा नाही. ते त्याला लुच्चा माणूस म्हणत असत. रॉबिनहूड कधीच गेला, पण त्याचे सहकारी अजूनही आपल्यामध्ये आहेत. श्रीमंत अधिक पैसे का देत नाहीत? श्रीमंतांनी अधिक कर द्यावेत आणि त्याचा वापर गरिबांसाठी करावा असं अनेकांना वाटत असतं. श्रीमंतांकडून घेऊन गरिबांना देण्याची ही रॉबिनहूड थिअरी गरीब आणि मध्यमवर्गीयांच्याच मुळावर आली आहे. त्यामुळे त्यांनाच खूप त्रास झालाय. या काल्पनिक ध्येयामुळे मध्यमवर्गीयांवरच खूप कर लादले जातात, हेच वास्तव आहे. श्रीमंत तेवढ्या प्रमाणात कर भरत नाहीत. मध्यमवर्गीय, त्यातही उच्च मध्यमवर्गीय मोठ्या प्रमाणात कर भरतात. हे कसं घडतं हे जाणून घेण्यासाठी आपल्याला इतिहासात डोकवावं लागेल. त्यासाठी आपल्याला करांचा इतिहास बघावा लागेल. माझे उच्चशिक्षित डॅड शिक्षणाच्या इतिहासातले तज्ज्ञ होते, तर श्रीमंत डॅड हे करांच्या. त्यांनी मला आणि माईकला सांगितलं होतं की मुळात इंग्लंड आणि अमेरिकेत करच नव्हते. अधूनमधून होणाऱ्या युद्धांमुळे तात्पुरते कर लावले जायचे. त्यावेळचे सम्राट किंवा अध्यक्ष तशी घोषणा करत. काम झालं की कर काढले जायचे. 1799 ते 1816 या दरम्यान नेपोलियनच्या विरुद्ध लढण्यासाठी ब्रिटनमध्ये प्रथमतः कर लावण्यात आले. अमेरिकेत 1861 ते 1865 या काळात यादवी युद्धामुळे कर लागू झाले. इंग्लंडमध्ये 1854 पासून आयकर लागू झाला. अमेरिकेत 1913 मध्ये 16वी घटना दुरुस्ती करून आयकर लागू करण्यात आला. एकेकाळी अमेरिकी लोक हे करांच्या विरोधात होते. चहावर प्रमाणाबाहेर कर लावल्यामुळे बोस्टन टी पार्टीची घटना घडली होती. त्यामुळेच तर क्रांतिकारी युद्धाची ठिणगी पडली. इंग्लंड आणि अमेरिकेत आयकराची कल्पना पूर्णपणे राबवण्यासाठी 50 वर्षं लागली. सुरुवातीला हे कर फक्त श्रीमंतांसाठी लागू करण्यात आले होते. अर्थात या तारखांवरून हे स्पष्ट होत नाही. हाच मुद्दा मी आणि माईकनं नीट समजून घ्यावा असं श्रीमंत डॅडना वाटायचं. करांची निर्मिती ही श्रीमंतांना शिक्षा म्हणून करण्यात आलेली आहे असं गरीब आणि मध्यमवर्गीयांना सांगून ही कल्पना लोकप्रिय करण्यात आली आणि त्यामुळे बहुसंख्य लोकांनी ती स्वीकारली हे त्यांनी समजावून सांगितलं. याच कल्पनेतून सर्वसामान्यांनी या कराच्या बाजूनं मतदान केलं आणि तो घटनेत कायदेशीर झाला. त्याचा उद्देश जरी श्रीमंतांना शिक्षा देणं हा असला तरी वास्तवात त्यानं त्याच्या बाजूनं ज्यांनी मतदान केलं त्या गरीब आणि मध्यमवर्गीयांनाच गुंडाळून टाकलं.
एकदा पैशांची चव चाखल्यानंतर सरकारचीही भूक वाढली. श्रीमंत डॅड सांगत होते, तुझे डॅड आणि मी दोन टोकांना आहोत. ते सरकारी अधिकारी आहेत आणि मी भांडवलदार. आम्हाला पैसे मिळतात पण आमचं यश विरुद्ध गोष्टींवर मापलं जातं. त्यांना खर्च करण्यासाठी जो काही पैसा मिळतो तो जास्तीत जास्त खर्च करणं, जास्तीत जास्त लोकांना नोकरीवर घेणं यातच त्यांचं यश आहे. असं केलं की त्यांची संस्था मोठी होते आणि त्यांच्या दृष्टीनं जेवढी संस्था मोठी तेवढाच ती चालवणारा यशस्वी. सरकारमध्ये तुम्हाला तेवढा मान मिळतो. दुसऱ्या बाजूला माझ्या संस्थेत मी जेवढी कमी माणसं कामाला घेतो तितका माझा खर्च कमी होतो आणि माझे गुंतवणूकदार मला तेवढा सन्मान देतात. त्यामुळेच मला सरकारी माणसं आवडत नाहीत. त्यांची साध्य आणि उद्दिष्टं उद्योजकांपेक्षा वेगळी असतात. सरकार जसंजसं वाढत जातं तसंतसं त्याला अधिकाधिक डॉलर्स लागतात. माझ्या सुशिक्षित डॅडचा सरकारनं लोकांना मदत करण्यावर विश्वास होता. त्यांची जॉन एफ. केनडी यांच्यावर श्रद्धा होती. त्यांना शांतिसेना आवडायची. त्यांना शांतिसेनेची संकल्पना एवढी आवडली होती की त्यांना जेव्हा मलेशिया, थायलंड आणि फिलिपिन्स इथं पाठवण्यात येणार होतं तेव्हा त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी यांनी खूप कष्ट घेतले होते. ते कायम जास्तीत जास्त अनुदान आणि बजेटमध्ये वाढ करून घेण्याच्या मागे असत. तसं केल्यानं त्यांना ते जिथं नोकरी करत होते त्या शिक्षण खात्यात आणि शांतिसेनेमध्ये जास्तीत जास्त लोकांना नोकरीवर घेता आलं असतं. मी 10 वर्षाचा असेन तेव्हा श्रीमंत डॅड म्हणायचे की सरकारी नोकर म्हणजे आळशी चोरांची टोळी आहे. त्याचवेळी माझे गरीब डॅड म्हणायचे की श्रीमंत लोक हे लोभी आणि लुच्चे आहेत. त्यांना जास्तीत जास्त कर भरायला भाग पाडलं पाहिजे. माझ्यासाठी हे सारंच अवघड होत होतं. तेव्हा मी शहरातल्या सर्वात मोठ्या भांडवलदारासाठी काम करायचो आणि सरकारचे महत्त्वाचे अधिकारी असलेल्या वडिलांकडे परत यायचो. कोणावर विश्वास ठेवावा हेच तेव्हा समजायचं नाही. असो. आपण जेव्हा करांचा इतिहास पाहतो तेव्हा अनेक मनोरंजक गोष्टी समोर येतात. मुळात ही कर प्रणाली मंजूर झाली कारण लोकांचा रॉबिनहूड सिद्धांतावर विश्वास होता. पुढे मात्र सरकारचीच पैशांची भूक वाढली आणि त्यांना मध्यमवर्गीयांनाही कराच्या जाळ्यात खेचण्याची गरज भासू लागली. मग ते आणखी खालीही उतरले. दुसऱ्या बाजूला श्रीमंतांना यातही संधी दिसली आणि ते नियमांशी खेळू लागले. मी आधीच म्हटल्याप्रमाणे श्रीमंतांना कॉर्पोरेशन्सचं ज्ञान आधीपासूनच होतं. समुद्रावर जहाजं फिरू लागली तेव्हापासून ही पद्धत वापरण्यात येत होती. प्रत्येक जलप्रवासामध्ये आपली जोखीम मर्यादित राहावी यासाठी श्रीमंत लोकांनी कॉर्पोरेशन्सची निर्मिती केली. ते जलप्रवासाला अर्थपुरवठा करण्यासाठी कॉर्पोरेशन्समध्ये पैसे ठेवायचे. ही कॉर्पोरेशन्स मग खलाशांची नियुक्ती करत. एकदा सगळी कामं मार्गी लागली की ते जहाज संपत्तीच्या शोधासाठी सफरीला निघायचे. ते जहाज हरवलं किंवा बुडलं तर खलाशांचा जीव जायचा, पण गुंतवणूकदारांचा तोटा मर्यादित असायचा. कॉर्पोरेशन्समध्ये गुंतवलेलाच पैसा बुडायचा. ही कॉर्पोरेट रचना तुमच्या इन्कम स्टेटमेंट आणि ताळेबंदाच्या बाहेर कशी राहते हे खालील आराखड्यावरून समजेल.
म्हणजे कॉर्पोरेशन्सचं जर इन्कम स्टेटमेंट बघितलं तर त्याचे सब पॉईंट आहेत उत्पन्न आणि खर्च. व्यक्तिगत इन्कम स्टेटमेंट बघितलं तर उत्पन्न आणि खर्च सेम. व्यक्तिगत बॅलन्स शीट बघितलं तर मालमत्ता आणि कर्ज. व्यक्तिगत बॅलन्स शीटमधील मालमत्ता कॉर्पोरेशन्स इन्कम स्टेटमेंटचं उत्पन्न हे खर्चामधून जाऊन व्यक्तिगत इन्कम हे उत्पन्नामध्ये राहतं. तसेच कॉर्पोरेशन्सचं इन्कम स्टेटमेंट आणि व्यक्तिगत इन्कम स्टेटमेंट यांचा परस्पर संबंध असतो. कॉर्पोरेशन्सच्या कायदेशीर रचनांच्या सामर्थ्याचं ज्ञान श्रीमंतांना असतं. त्यामुळे एका गोष्टीचा गरीब किंवा मध्यमवर्गीयांपेक्षा त्यांना जास्त फायदा होतो. मला एक समाजवादी आणि दुसरे भांडवलदार डॅड प्रशिक्षण देत असल्यामुळे श्रीमंत व्हायचं असेल, आर्थिक घडी उत्तम बसवायची असेल तर भांडवलशाहीचं तत्त्वज्ञान जास्त योग्य आहे याची जाणीवही लवकर झाली. समाजवादी मंडळींना आर्थिक बाबींचं ज्ञान नसतं आणि त्याची शिक्षा शेवटी ते स्वतःलाच देत असतात. श्रीमंतांकडून घ्या म्हणणाऱ्यांना काहीतरी फायदा होत असेलही, पण त्यावरही मात करण्याचा मार्ग श्रीमंतांनाच सापडायचा. त्यामुळेच शेवटी मध्यमवर्गीयांवरही कर लादले गेले. हे घडलं कारण श्रीमंतांना पैशांच्या सामर्थ्याचं ज्ञान होतं म्हणूनच. आणि हा विषय शाळेत शिकवलाच जात नाही. श्रीमंतांनी बुद्धिजीवीवर कशी मात केली? एकदा श्रीमंतांकडून घ्या हा कर मंजूर झाल्यानंतर सरकारी खजिना भरून वाहू लागला. सुरुवातीला लोक आनंदी होते. आलेला पैसा सरकारी कर्मचारी आणि पुन्हा श्रीमंतांकडेच वळला. सरकारी कर्मचाऱ्यांना तो नोकरीच्या आणि पेन्शनच्या स्वरूपानं मिळाला, तर श्रीमंतांना कंत्राटाच्या रूपानं. त्या पैशातून गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी जी काही कामं करण्यात आली त्याची कंत्राटं श्रीमंतांनाच मिळाली. सरकार म्हणजे पैशाचा खंदकच झालं होतं. प्रश्न निर्माण झाला होता तो त्या पैशांच्या व्यवस्थापनातून, पैशांच्या वाहत्या राहण्यातून. थोडक्यात सांगायचं तर सरकारी धोरणामुळं. तुम्ही जर सरकारी अधिकारी असाल तर स्वतःजवळ जास्तीचा पैसा न ठेवणं, तुमच्याकडे येणारा पैसा पूर्ण वापरणं बंधनकारक असतं. तुम्हाला पैसा वाचवता येत नाही. तुमच्याकडचा निधी जर पूर्णपणे वापरला गेला नाही तर पुढच्या बजेटमध्ये तो तुम्हाला मिळतच नाही. तुमच्यावर अकार्यक्षमतेचा शिक्का बसतो. दुसऱ्या बाजूला व्यावसायिक जास्तीत जास्त पैसा वाचवतात आणि तीच त्यांची कार्यक्षमता समजली जाते. सरकारी खर्चाचं वर्तुळ तयार झाल्यामुळं आणि त्याचा परीघ विस्तारू लागल्यामुळं पैशांची मागणी वाढली. ती मिळविण्यासाठी ज्यांनी कर धोरणाच्या बाजूनं मतदान केलं होतं त्या गरीब आणि मध्यमवर्गीयांनाही कराच्या जाळ्यात खेचण्यात आलं. अस्सल भांडवलदारांनी करांच्या जंजाळातून सुटण्यासाठी मार्ग शोधला. त्यांनी कॉर्पोरेशन्सना मिळणाऱ्या संरक्षणाचा आधार घेतला. बहुसंख्य लोकांनी कॉर्पोरेशन्स स्थापन केलेली नसतात. मुळात त्यांना हेच माहीत नसतं की कॉर्पोरेशन म्हणजे एखादी वस्तू किंवा गोष्ट नाही. कॉर्पोरेशन म्हणजे काही कागदपत्रं असलेली एक फाईल असते. त्या फाईलची सरकारी दरबारी नोंदणी केलेली असते आणि ती फाईल वकिलाच्या कपाटात पडून असते. कॉर्पोरेशन म्हणजे काही एखादी मोठी इमारत नाही किंवा फॅक्टरी नाही. कॉर्पोरेशन हा एक कायदेशीर दस्तऐवज असतो जो आत्मा नसलेली व्यक्ती तयार करत असतो.
कॉर्पोरेशन्समुळे श्रीमंतांच्या संपत्तीला पुन्हा एकदा संरक्षण मिळालं. आयकर कायदा संपूर्णपणे लागू झाल्यानंतर तर कॉर्पोरेशन्स भलतेच लोकप्रिय झाले. कारण त्यांच्या उत्पन्नावरील कर हा व्यक्तिगत उत्पन्नावरील करांपेक्षा कमी होता. शिवाय ठराविक खर्चही कॉर्पोरेशन्सच्या नावाखाली कर न भरताही करणार येत होते. आहे रे आणि नाही रे या दोन गटांमधील युद्ध अनेक शतकं सुरू आहे. हे युद्ध आहे श्रीमंत आणि श्रीमंतांकडून घ्या म्हणणाऱ्या यांच्यामध्ये. जेव्हा जेव्हा आणि जिथं जिथं असे कायदे मंजूर केले जातात तिथं हे युद्ध सुरू होतं आणि हा प्रकार कायमच सुरू राहील. अडचण हीच आहे की ज्यांना याविषयी, पैशांविषयी काहीतरी माहिती नसते किंवा कमी माहिती असते ते या युद्धात बरंच काही गमावतात. ते रोज सकाळी उठतात, भरपूर काम करतात आणि तेवढाच करही देतात. हेच खेळ श्रीमंत कशाप्रकारे खेळतात हे समजलं तर तेही तसं करू शकतील. तसं झालं की ते आर्थिक स्वातंत्र्याच्या मार्गावर असतील. म्हणूनच मी ज्या ज्या वेळी शाळेत जा, शिका आणि सुरक्षित नोकरी शोधा असा सल्ला ऐकतो तेव्हा दचकतो. एखाद्या कर्मचाऱ्याकडे सुरक्षित नोकरी असू शकते पण तो अर्थसाक्षर नसेल तर त्याची या चक्रातून कधीच सुटका होणार नाही. सामान्य अमेरिकन लोक आज किमान 5 ते 6 महिने कर भरण्यासाठीच काम करतात. माझ्या मते हा काळ खूपच मोठा आहे. तुम्ही जितके जास्त पैसे कमवता तितके जास्त सरकारला देता. म्हणूनच तर श्रीमंतांकडून घ्या या ठरावाला ज्यांनी पाठिंबा दिला तोच वर्ग आज त्याचे परिणाम भोगताना दिसतो आहे. जेव्हा जेव्हा श्रीमंतांना शिक्षा करण्याचा प्रयत्न होतो तेव्हा तेव्हा ते ती गोष्ट चुपचाप मान्य करीत नाहीत, त्यावर प्रतिक्रियाही देतात. त्यांच्याकडे पैसा, त्यामुळे आलेली ताकद आणि परिस्थिती बदलण्याची जिगर असते. ते आपखुशीनं कर भरतात, फक्त त्याचा बोजा कमी करण्याचा प्रयत्न करतात. ते हुशार वकिलांना नोकरीवर ठेवतात. कायदा बदलण्यासाठी किंवा त्यातून पळवाट काढून देण्यासाठी राजकारण्यांना पटवतात. त्यांच्याकडे असा बदल घडवून आणण्याची साधनं असतात. अमेरिकेतील करांचा कायदा हा इतर मार्गांनी कर वाचवण्याला परवानगी देतो. त्यासाठीची विविध साधनं सगळ्यांसाठीच खुली केली आहेत. ती सामान्य लोकांना फारशी माहिती नसतात. श्रीमंत लोक कर कमी करण्यासाठी मार्ग शोधत असल्यामुळे त्यांना ते झटकन सापडतात. आपण 1031 इंटर्नल रेव्हेन्यू कोडचंच उदाहरण घेऊ. या अन्वये एखाद्यानं भांडवली फायदा घेऊन आपली रिअल इस्टेट विकली आणि अधिक किमतीची दुसरी रिअल इस्टेट घेतली तर त्याला या कलमाद्वारे फायद्यावरच्या करात सूट मिळते. याचाच अर्थ तुम्ही जर इथं खेळतं भांडवल ठेवणार असाल, व्यवहार सुरूच ठेवणार असाल तर तुमच्या फायद्यावर कर द्यावा लागत नाही. ही करबचत कायदेशीररित्या देऊ केलेली आहे. जे लोक याचा फायदा घेत नाहीत ती मालमत्तेचा रकाना वाढवण्याची संधी घालवत आहेत. गरीब आणि मध्यमवर्गीयांकडे ज्याचा आधार घेता येईल असं काहीच नसतं.
त्यामुळं ते एकाच जागी बसून राहतात आणि सरकारी सुया दंडात टोचून रक्तदान करू देतात. खूप कर भरणाऱ्यांची संख्या पाहून किंवा सरकारला घाबरवून थोडीच करसवलत मिळवणाऱ्यांना पाहून मला नेहमीच धक्का बसतो. सरकारी टॅक्स एजंट हा किती घाबरवणारा असू शकतो हे मलाही माहीत आहे. त्यामुळे उद्योगच बंद केलेले किंवा सरकारच्या चुकीमुळे उद्ध्वस्त झालेले माझेही कितीतरी मित्र आहेत. मला हे सारं स्पष्टपणे दिसत होतं. पण जानेवारी ते मेपर्यंत सरकारसाठी काम करण्याची किंमत ही घाबरण्याच्या किमतीपेक्षा कितीतरी पटींनी जास्त आहे. माझे गरीब डॅड या परिस्थितीशी कधीच झुंजले नाहीत. तसे श्रीमंत डॅडही झुंजले नाहीत. पण ते चलाखीनं खेळले. त्यांनी ते सारं कॉर्पोरेशन्सच्या माध्यमातून साधलं. मी श्रीमंत डॅडकडून शिकलेला पहिला धडा आता तुम्हालाही आठवत असेल. त्यावेळी मी 9च वर्षांचा होतो. मला त्यांनी माझ्याशी बोलण्याचा निर्णय घेईपर्यंत बसून राहावं लागायचं. मी अनेकदा त्यांची वाट पाहत त्यांच्या ऑफिसमध्ये बसून राहायचो. हे ते हेतुपुरस्सर करत होते. त्यांची ताकद माझ्या लक्षात यावी आणि एक दिवस आपणही अशी ताकद कमवावी अशी तीव्र इच्छा माझ्या मनात निर्माण व्हावी असं त्यांना वाटायचं. मी त्यांच्याकडे अनेक वर्षं शिकलो, अभ्यास केला. ज्ञान हेच सामर्थ्य आहे. पैशांसोबत खूप सामर्थ्य येतं, पण ते सांभाळण्यासाठी ज्ञानाचंच सामर्थ्य लागतं हे विचार त्यांनी माझ्याकडून घोटून घेतले. हे ज्ञान नसेल तर तुम्ही फेकले जाता. माईकला आणि मला ते नेहमी सांगत की कर्मचाऱ्याला सगळ्यात जास्त छळणारा माणूस मालक किंवा पर्यवेक्षक नसतो, तर तो कर आकारणारा असतो. तुम्ही त्याला संधी दिलीत तर तो शक्य तितका कर लावतो. आमचा पहिला धडा होता, पैशांसाठी काम करू नका, पैशाला तुमच्यासाठी काम करू द्या. तो याच सामर्थ्याविषयी होता. हे वाक्य मी पुन्हा रिपीट करते कारण ते अगदीच मनात ठसवण्यासारखं आहे. आमचा पहिला धडा होता, पैशांसाठी काम करू नका, पैशाला तुमच्यासाठी काम करू द्या. तो याच सामर्थ्याविषयी होता. तुम्ही जर पैशांसाठी काम करत असाल तर तुम्ही हेच सामर्थ्य मालकाला देता. तुमचा पैसा जर तुमच्यासाठी काम करत असेल तर ते सामर्थ्य तुमच्या ताब्यात राहतं. पैशांची ताकद आपल्यासाठी काम करते हे आम्हाला समजल्यावर त्यांना वाटायचं की आता आम्ही आर्थिकदृष्ट्या चलाख व्हावं. अशा छळणाऱ्या लोकांपासून स्वतःचा बचाव करायचा असेल तर तुम्हाला कायद्यांची माहिती असणं आवश्यक आहे. ही प्रणाली कशी काम करते याचीही पूर्ण माहिती असायला हवी. तुम्ही जर या गोष्टीत अज्ञानी असाल तर तुम्हाला छळणं अगदी सोपं आहे. हे सारं कशाविषयी चाललंय हे माहिती असेल तर लढण्याची संधी मिळते आणि त्यामुळेच चलाख लोक टॅक्स अकाउंटंट आणि वकिलांना भरपूर पैसे देतात. सरकारच्या तिजोरीत भरावी लागणाऱ्या रकमेपेक्षा ती खूपच कमी असतात. तुम्ही चलाख व्हा म्हणजे छळ होणार नाही हा माझ्यासाठीचा धडा होता. त्याचा उपयोग त्यांनी आयुष्यभर केला. त्यांना कायदा माहीत होता कारण ते कायद्याला धरून राहणारे आणि तो पाळणारे नागरिक होते. तुम्ही बरोबर आहात हे तुम्हाला माहिती असेल.
तर तुम्ही लढा देऊ शकता. अगदी तो लढा रॉबिनहुड आणि त्याच्या आनंदी दोस्तांच्या विरोधात असला तरीदेखील. ते सांगायचे. माझ्या उच्चशिक्षित डॅडनं मला मोठ्या आणि ताकदवान कॉर्पोरेशन्समध्ये नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करायला नेहमीच प्रोत्साहन दिलं. ते मला कॉर्पोरेशन्सची शिडी चढण्यासाठी आवश्यक असणारे गुण नेहमी समजावून सांगत. पण त्यांना हे माहीत नव्हतं की मी तिथं गेलो की मालकाकडून मिळणाऱ्या पगाराच्या चेकवरच पूर्णपणे अवलंबून राहीन. तसं झालं की माझ्यात आणि आपलं संपूर्ण दूध काढून देणाऱ्या गायीत काय फरक राहील? मी जेव्हा गरीब डॅडचा सल्ला श्रीमंत डॅडच्या कानी घातला तेव्हा ते हसून म्हणाले, पण शिडीचाच मालक का होत नाहीस? एखाद्या तरुणाला स्वतःच्या कॉर्पोरेशन्सचा मालक होण्यास ते का सुचवत होते? ते माझ्या लक्षात आलं नव्हतं. ही कल्पना अशक्यप्राय वाटत होती. तरीदेखील मी त्यांना हुरळूनही गेलो होतो. कल्पनाशक्तीच्या जोरावर मी ते दृश्यही पाहू शकत होतो. अनेक प्रौढ माणसं एका तरुणाच्या मालकीच्या कंपनीत काम करतील हे नक्कीच वेगळं होतं. मुद्दा एवढाच की त्यावेळी श्रीमंत डॅडनं असं सांगितलं नसतं तर मी माझ्या गरीब डॅडचा सल्ला ऐकलादेखील असता. श्रीमंत डॅड अधूनमधून आठवण करून देत असल्यामुळे स्वतःच्या मालकीची कॉर्पोरेशन्स असावी हे स्वप्न जागं राहिलं. तीच कल्पना मला वेगळ्या मार्गावर घेऊन गेली. 15 किंवा 16 वर्षाचा असतानाच मला आपण उच्चशिक्षित डॅडनं दाखवलेल्या मार्गावरून चालू शकणार नाही याची जाणीव झाली. पुढे कसं होईल किंवा मुळात हे कसं शक्य होईल तेदेखील मला माहीत नव्हतं. पण माझे बाकीचे वर्गमित्र ज्या मार्गावरून जाणार होते तिथेच मी नक्कीच वळणार होतो. याच निर्णयामुळे माझं आयुष्य बदलून गेलं. विशीच्या मध्यावर असताना मला श्रीमंत डॅडच्या सल्ल्याची वारंवार आठवण होऊ लागली. त्यावेळी मी नुकताच मरीन कॉर्प्समधून बाहेर पडलो होतो. मी खूप पैसा कमवत होतो. पण जेव्हा पगाराचा चेक पाहायचो तेव्हा निराश व्हायचो. माझ्या पगारातून खूप वजावट होत होती. मी जेवढं जास्त काम करायचो तेवढी ती वजावटही वाढायची. मी जसजसा यशस्वी होत लागलो तसं माझ्या बढती आणि पगाराबद्दल बोललं जाऊ लागलं तेव्हा मी फुशारून जायचो. पण त्याचवेळी श्रीमंत डॅडचा सल्ला कानी घुमायचा, तू कोणासाठी काम करतो आहेस? तू कोणाला श्रीमंत करतो आहेस? 1974मध्ये मी झेरॉक्समध्ये काम करत होतो. त्यावेळी मी माझ्या पहिल्या वहिल्या कॉर्पोरेशन्सला आकार द्यायला सुरुवात केली. आता मी माझ्या उद्योगाकडे लक्ष देऊ लागलो होतो. माझ्या मालमत्तेच्या रकान्यात आधी थोडीशी मालमत्ता होतीच. आता मी तो रकाना मोठा करण्याचा निश्चय केला होता. सगळ्या वजावटी झालेले पगाराचे चेक पाहून मला श्रीमंत डॅडच्या सल्ल्यामागचा अर्थ जाणवू लागला होता. मी जर उच्चशिक्षित डॅडचा सल्ला मानला तर पुढे काय होईल हे मला स्पष्ट दिसत होतं. अनेक मालकांना असं वाटतं की त्यांना स्वतःचा व्यवसाय सांभाळा पण सांगणं हे त्या व्यवसायासाठीच चांगलं नाही. काही बाबतीत हे खरंही असेल. पण स्वतःच्या व्यवसायावर लक्ष एकाग्र करणं, मालमत्तेत वाढ करणं यामुळे मी चांगला कर्मचारी झालो.
माझ्यासमोर एक उद्दिष्ट होतं. त्यामुळे मी लवकर यायचो आणि मनापासून काम करायचो. मला रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करायची होती आणि त्यासाठी पैसे साठवायचे होते. हवाई आता भरभराटीकडे वाटचाल करू लागलं होतं आणि भरभराटीच्या सुरुवातीच्या टप्प्यावर आहोत हे लक्षात आल्या आल्या मी जास्तीत जास्त झेरॉक्स मशीन विकायला सुरुवात केली. मी जास्त मशीन विकली की मला जास्त पैसे मिळत आणि पगारातूनही जास्त वजावट व्हायची. ते मला प्रेरणा देणारं होतं. मला कर्मचारी असण्याच्या सापळ्यातून बाहेर पडायचं होतं. 1975 मध्ये मी पहिल्या पाच विक्रेत्यांमधला एक होतो. अनेकदा पहिल्या क्रमांकावरही होतो. या रॅट रेसमधून बाहेर पडणं माझ्यासाठी आता अत्यावश्यक झालं होतं. माझ्या कॉर्पोरेशन्सचं कामही चांगलं चाललं होतं. ती रिअल इस्टेट होल्डिंग कंपनी होती. 3 वर्षांच्या आतच माझ्या कॉर्पोरेशन्सची कमाई झेरॉक्समधल्या कमाईपेक्षा कितीतरी पटीने जास्त होती. मालमत्तेच्या रकान्यात मी जेवढा पैसा मिळवत होतो, स्वतःच्या कॉर्पोरेशन्समध्ये मिळवत होतो. तो माझ्यासाठी काम करत होता. झेरॉक्स मशीन विकता विकताच मला श्रीमंत डॅडचा सल्ला पूर्णपणे समजू लागला होता. माझ्या मिळकतीतून येणारा कॅश फ्लो इतका सामर्थ्यवान होता की कंपनीनं मला माझी पहिली पोर्शे कार विकत घेऊन दिली. माझे झेरॉक्समधले सहकारी समजत होते की मी मिळणारा पैसा उधळतो आहे. मी तसं करत नव्हतो, तर झेरॉक्समधून मिळणारं कमिशन मालमत्तेत गुंतवत होतो. माझा पैसा हा अधिक पैसा मिळवण्यासाठी खूप कष्ट करत होता. माझ्या मालमत्तेच्या रकान्यातला प्रत्येक डॉलर हा एक श्रेष्ठ दर्जाचा कर्मचारी होता. ते सारे अधिक कर्मचारी निर्माण व्हावेत आणि मालकाला करापूर्वीच्या खर्चातून नवी पोर्शे विकत घेता यावी यासाठी ते खूप कष्ट करत होते. मी झेरॉक्ससाठी काम करत होतो. कॉर्पोरेशन्स माझ्यासाठी काम करत होती आणि माझी पोर्शे हा त्याचा पुरावा होता. माझ्या श्रीमंत डॅडनं दिलेल्या ज्ञानाचा फायदा घेत मी रॅट रेसमधून बाहेर पडू शकलो. हे शक्य झालं कारण मी उत्तम आर्थिक ज्ञान मिळवलं होतं. या आर्थिक ज्ञानाविषयी मी आर्थिक स्वातंत्र्य मिळवूच शकलो नसतो. मी आता हे ज्ञान वाटण्याच्या हेतूनं अर्थविषयक परिषदांमध्ये इतरांना शिकवतो. मी जिथं शिकवतो तिथं नक्की सांगतो की आर्थिक बुद्ध्यांक हा चार ढोबळ नैपुण्य आणि विशेष ज्ञानाच्या आधारावर अवलंबून असतो. अकाउंटिंग. याला मी आर्थिक साक्षरता म्हणतो. तुम्हाला जर साम्राज्य उभं करायचं असेल तर हे अत्यावश्यक कौशल्य आहे. तुमच्यावर पैशांची जेवढी मोठी जबाबदारी असते तेवढं या विषयाचं अचूक ज्ञानही आवश्यक असतं. ते नसेल तर तुमचा डोलारा कधीही कोसळू शकतो. ही मेंदूची डावी बाजू आहे. अर्थसाक्षरता म्हणजे तुम्हाला फायनान्शियल स्टेटमेंट वाचता येणं आणि त्याचं आकलन होणं. ही क्षमता तुम्हाला कोणत्याही व्यवसायाची शक्तिस्थानं आणि मर्मस्थानं स्पष्टपणे दाखवते. दुसरं आहे गुंतवणूक. याला मी पैशानं पैसा मिळवण्याचं शास्त्र समजतो. यात व्यूहरचना आणि सूत्र गुंफलेली आहेत. ही मेंदूची उजवी बाजू किंवा सर्जनशीलता आहे. बाजारपेठ समजून घेणं. हे मागणी आणि पुरवठ्याचं शास्त्र आहे. बाजारपेठेचं तंत्रज्ञान समजून घेणंही खूप आवश्यक आहे. ते पायाभूत गुंतवणुकीची समज याबरोबरच भावनेच्या जोरावर चालतं. बाजाराची चालू स्थिती पाहता गुंतवणूक करणं योग्य की अयोग्य?
कायदा, अकाउंटिंग, गुंतवणूक आणि बाजार यांविषयीच्या तांत्रिक कौशल्याभोवती गुंफलेल्या कॉर्पोरेशन्सचा वापर केला तर वाढ ही स्फोटासारखी होते. एखाद्याला जर कॉर्पोरेशन आणि तिला मिळत असलेल्या कर सवलतींविषयीची माहिती असेल तर तो एखाद्या कर्मचारी किंवा व्यवसायाच्या मालकापेक्षा कितीतरी अधिक वेगानं श्रीमंत होतो. चालणं आणि उडणं एवढा फरक असतो. हा फरक जर दीर्घकालीन संपत्तीचा असेल तर तो खूप मोठा असतो. करांचा फायदा. कॉर्पोरेशन एखाद्या व्यक्तीपेक्षा खूप काही करू शकते. उदाहरणार्थ कर भरण्यापूर्वी खर्चाचे पैसे देणं. हा सगळा भाग विशेष नैपुण्याचा आहे. तो खळबळजनक आहे. फक्त तुमच्याकडे बऱ्यापैकी मालमत्ता आणि उद्योगधंदा असेल तर त्यात उतरणं श्रेयस्कर. कर्मचारी पैसे मिळवतात, त्यावर कर भरतात आणि जे आहे त्यातच कालक्रमण करण्याचा प्रयत्न करतात. कॉर्पोरेशन उत्पन्न मिळवते, शक्यतो सर्व खर्च करते आणि जे उरलं असेल त्यावर कर भरते. कॉर्पोरेशन ही कर भरण्यापासूनची सर्वात मोठी आणि कायदेशीर पळवाट आहे, ज्याचा उपयोग श्रीमंत करतात. तुमच्या गुंतवणुकी चांगला कॅशफ्लो निर्माण करत असतील तर कॉर्पोरेशन्स उभ्या करणं सोपं आणि कमी खर्चिक आहे. उदाहरणार्थ तुमच्या मालकीची कॉर्पोरेशन असेल तर हवाईमधल्या सुट्ट्या म्हणजे बोर्ड मीटिंग असते. तुमची सुट्टी, बोर्ड मीटिंग, गाडीची देणी, विमा वगैरे गोष्टी म्हणजे कंपनी खर्च आहे. एखाद्या हेल्थ क्लबचं सदस्यत्वदेखील कंपनी खर्चातच येतं. हॉटेलमधील जेवणाचं अर्धं बिलही कंपनीच्या खर्चात येतं. असे कितीतरी खर्च कंपनीच्या नावे दाखवता येतात इत्यादी इत्यादी. फक्त ते करपूर्व असण्याची काळजी घ्या. खटल्यांपासून संरक्षण. आपण भांडखोर आणि खटले भरण्याची आवड असणाऱ्या समाजात राहतो. आपल्याला मिळणाऱ्या प्रत्येक गोष्टीत दुसऱ्याला वाटा हवा असतो. त्यामुळे श्रीमंत कॉर्पोरेशन्स कायदेशीर संरक्षण साधनं वापरून आपली संपत्ती इतरांपासून लपवत असतात. जेव्हा एखादी व्यक्ती श्रीमंत व्यक्तीवर दावा दाखल करते तेव्हा त्यांना बहुतेक वेळा अशा संरक्षण साधनांना तोंड द्यावं लागतं. नंतर त्यांच्या असं लक्षात येतं की श्रीमंत व्यक्तीच्या मालकीचं काहीच नसतं. त्यांचं प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण असतं, पण ते कशाचेही मालक नसतात. बहुसंख्य लोक प्रत्येक गोष्ट स्वतःच्या मालकीची ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि शेवटी त्याबद्दल सरकारकडे किंवा खटला भरणाऱ्यांकडे गमावून बसतात. या गोष्टी ते रॉबिनहुडच्या गोष्टीतून शिकले आहे. श्रीमंतांकडून घ्या आणि गरिबांना द्या. अर्थात स्वतःच्या मालकीची काही कॉर्पोरेशन असण्यासाठी लागणाऱ्या विशेष गोष्टींसाठी हे पुस्तक नाही. मी एवढंच सांगेन की तुमच्याजवळ कोणत्याही प्रकारची कायदेशीर संपत्ती असेल तर कॉर्पोरेशन देत असलेले फायदे आणि कायदेशीर संरक्षण याविषयी अधिक माहिती घ्या. या विषयांवर खूप पुस्तकं उपलब्ध आहेत. त्यांमध्ये फायद्यांबद्दल तपशीलवार माहिती आहे. त्याखेरीज ती कॉर्पोरेशन उभी करण्याविषयीही सखोल माहिती देतात. आर्थिक बुद्ध्यांक हा अनेक कौशल्यं, उपजत बुद्धी आणि विशेष कौशल्य यांचं एकत्रीकरण आहे. तुमची महत्त्वाकांक्षा जर मोठ्या प्रमाणात संपत्ती मिळवणं ही असेल तर ही कौशल्यं आत्मसात करायला हवीत. त्यांचा संयोग आर्थिक बुद्धिमत्तेचाही विस्तार करतो.
याचा सारांश मित्रांनो आपण लक्षात घेतला तर कॉर्पोरेशन श्रीमंत मालक जे आहे ते कमावतात, खर्च करतात आणि कर भरतात. कॉर्पोरेशन्सचे कर्मचारी जे आहे ते कमावतात, कर भरतात आणि खर्च करतात. ह्याचा जो सिक्वेन्स आहे तो तुम्ही खूप लक्षात घेणं गरजेचं आहे. मी तुम्हाला परत एकदा सांगते. कॉर्पोरेशन श्रीमंत मालक जे आहेत ते पैसा कमवतात, तो खर्च करतात आणि मग कर भरतात. हा एक टप्पा. आणि कॉर्पोरेशनचे जे कर्मचारी आहेत ते कमावतात, कर भरतात आणि खर्च करतात. आम्ही अशी शिफारस करू की तुमच्या एकंदर आर्थिक व्यूहरचनेचा भाग म्हणून तुम्ही मालमत्तेभोवती गुंफलेलं कॉर्पोरेशन्सचं मालक असावं. अशा प्रकारे आपला धडा क्रमांक 4 इथेच संपतो आहे. मित्रांनो, या धड्यात आपण खूप काही शिकलो. यात रॉबिन कियोसाकी म्हणतात की तुम्ही जर पैशांसाठी काम करत असाल तर तुम्ही तुमच्या मालकाला सामर्थ्यवान बनवताय. म्हणजे मुळात तुम्ही स्वतःसाठी काहीच करत नाही आहात. तुम्ही जे काही काम करताय ते तुम्ही दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीसाठी करताय, तुम्ही तुमच्या मालकासाठी करताय आणि तुम्ही त्याला सामर्थ्यवान मिळताय. फक्त at the end of the month तुम्हाला पगाराचा चेक मिळतो आहे, हेच काही ते समाधान आहे. पैसा तुमच्यासाठी काम करत असेल तर तुम्ही सामर्थ्य टिकवता आणि नियंत्रित करता. कर्मचारी पैसे मिळवतात आणि कर भरतात आणि त्यातून उरलेले जे पैसे आहेत त्या पैशांवर ते गुजराण करतात. तुमच्या माझ्यासारख्यांचं सगळ्यांचं सारखे आपण नोकरी करतो, पैसे मिळवतो, जो काही टॅक्स असतो तो भरतो. आधी आपल्याला प्रथमतः टॅक्स भरावाच लागतो, त्याला आपला कुठलाही ऑप्शन नसतो. त्यानंतर उरलेल्या पैशावर आपण गुजराण करतो. कॉर्पोरेशन पैसे मिळवतं, शक्य तेवढा खर्च करतं आणि उरलेल्या पैशांवर कर भरतं. ही श्रीमंत वापरत असलेली कायदेशीर करांमधून काढलेली सर्वात मोठी पळवाट आहे. हाच या धड्याचा सारांश किंवा हाच या धड्याचं तात्पर्य आहे, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. चला तर मित्रांनो, मी अमृता आता इथेच थांबते. बघूयात पुढचा भाग पुढील भागात.